सोलापूर शहर परिसरात शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं दुचाकी आणि चारचाकीवरील फॅन्सी नंबर प्लेटवर धडक कारवाई करण्यात आली आहे.
सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं दुचाकीवर दादा, अण्णा, भाऊ अशा फॅन्सी नंबर प्लेट बसवणाऱ्या वाहन चालकांवर तसंच चार चाकी वाहनांवर फॅन्सी नंबर प्लेट बसवणाऱ्या वाहन चालकांवर सोलापूर शहर परिसरात केसेस करून दंड वसूल करण्यात आला. अशा नियमबाह्य दुचाकी आणि चारचाकी वाहनांवर कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दुचाकी, चारचाकी वाहनधारकांनी वाहनांची कागदपत्र, इन्शुरन्स, पीयूसी आणि वाहन चालवण्याचा परवाना जवळ बाळगून होणारी कारवाई टाळावी असं आवाहन शहर वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती सोलापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशाप्रमाणे अ, जे फॅन्सी नंबर प्लेट आहेत, ट्रिपल सीट, विदाऊट हेल्मेट अशी एक मोहीम अ, राबवण्यात आलेली आहे. यापूर्वी पण राबवण्यात आली होती, पण आणखी त्या मोहिमेला एक त- तीव्र स्वरूप आम्ही अ, हे केलेलं आहे. त्याप्रमाणे एक जनतेला आव्हान आहे की त्यांनी वाहतुकीचे नियमाचे पालन करावे आणि त्याप्रमाणे अ, प्रशासनाला सहकार्य करावं. वाहतुकीच्या नियमाचं जर उल्लंघन केलं तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. आणि नंबर प्लेट आता आर टी ओचे जे नियम आहेत त्याच्यामध्ये एक मॅन्युअल आहे, त्याप्रमाणे असले पाहिजेत. तर याच्यामध्ये कसं आहे की अ, अक्षर अक्षराचं पण त्याच्यामध्ये स्वरूप अ, म्हणजे साईज दिलेले आहे, परंतु एकदम अक्षर कमी करणे, अ, त्याच्यामध्ये दादा मामा असले असणे किंवा वेडेवेगळ्या अक्षरामध्ये नंबर प्लेट असणे, तर हे गैर गैरकायदेशीर आहे. त्यामुळे नियमाचा उल्लंघन होत असले त्यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे.